सुरुवातीलाच आपण इथं एंट्रन्सलाच बघू शकतो, आजी पण बसलेला इथं आणि भाजीपाला वगैरे पण ठेवलेला आहे त्यांनी विकायला.
हा. सगळे सगळे मला मस्त पाहिजे.
तर तुमचं गाव कोणतं आहे आजोबा?
हा, गाव हेच लोणी काळभोर.
गाव इथं. बर बर. तर माझ्यासोबत आहे आज शुभम, नोमेस आणि मयूर.
आणि मंदिराचा परिसर एकदम शांत आणि निवांत असा आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय लोणी काळभोरवरून आपल्या रामदराला. तर पुण्यावरून आम्ही आत्ताच आलो मोटरसायकलने. तर इथे तुम्ही बघू शकता पार्किंगची व्यवस्था आहे. इकडं पार्किंग केल्याच्या नंतर तुम्हाला पेड पार्किंग आहे आणि इथं नाश्त्याची पण सुविधा आहे. तर आता माझ्या पाठीमागं बघू शकता तिकडे कमान दिसते तुम्हाला, तिथून आपण आता मंदिरात जाणार. काय काय ठेवलं आजोबा तुम्ही इथे विकायला? आपलं हे अंजीर दिसतंय, परत पपया दिसतंय.
अंजीर आहे, पेरू आहेत, बोरं आहेत, वांगी आहेत, मेथी आहे, हरभरा आहे.
हा बर. आणि दर विकेंडला असतं तुम्ही येता की दररोज येता?
दररोज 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 येते.
दररोज असता. पर्यटक कधी असते जास्त येतात तिथं?
रविवार शनिवार.
रविवारी शनिवारी.
हा.
आणि म्हणजे बाकी कमी येत असते बाकी दिवसाला.
कमी असतात. हा.
इकडं हॉटेल वगैरे हे कोणाचे ते तुमच्याच आहेत का?
हा, श्रीराम हॉटेल आमचंच आहे.
बर. तर मित्रांनो बघू शकता हे जे हॉटेल श्रीराम, इथं तुम्हाला चहाची, नाश्त्याची, पोहे सर्व व्यवस्था केलेली आहे.
सगळ्याची सगळी सोय. हा.
आणि सुरुवातीलाच आपण इथं एंट्रन्सलाच बघू शकतो, आजी पण बसलेला इथं आणि भाजीपाला वगैरे पण ठेवलेला आहे त्यांनी विकायला.
हा. सगळे सगळे मला मस्त पैकी.
तर तुमचं गाव कोणतं आहे आजोबा?
हा, गाव हेच लोणी काळभोर.
गाव इथं. बर बर. हे सगळं माल शेतातूनच आलेला आहे आपल्या.
त्याच्यातून नाही, एकाच झाल्या ना स्वतःच.
तुम्ही स्वतः घेता की काही विकत काही स्वतःच आणता?
हा,
बर. तर चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही बघू शकता इथं आपल्याला समोर मंदिर दिसत आहे. आपण त्या पाठीमागच्या गेटवरून आलो आहोत. इथे एक समोर एक कमान लागते. तुम्ही आले की तुमच्या डाव्या साईडला इथं समोर हत्ती तिचा स्टॅच्यू लागतो आणि समोरच आल्याच्या नंतर तुम्हाला इथे मंदिर दिसते पाण्यात. तर इथं पाणी सोडले जाते, पाणी इनकमिंग आउटगोईंग केलेलं आहे. तर लांबून हे इतकं सुंदर मंदिर दिसतंय की एक नंबर छान असं मंदिर दिसतंय. वातावरण तुम्ही जर इथं बघितलं ना, एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे. एक दिवसासाठी तुम्ही सहज येऊ शकता इथे.
तर इथं येण्यासाठी तुम्हाला आपल्या हडपसरवरून बसेस भेटतात PMT, आणि तुमच्याकडं टू व्हीलर आणि फोर व्हीलरने पण आपण येऊ शकतो इकडे. तर थोडं समोर चालत आले की तुम्ही आपल्याला इथं पाठीमागे चप्पल स्टँड लागते, तर इथं आपण चप्पल सोडून समोर मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपले दर्शन झाले आहे, तुम्ही पाठीमागे बघू शकता. तिकडून दर्शन घेऊन आता आपण राऊंड मारण्यासाठी मंदिराच्या पाठीमागून जाण्यासाठी इकडे आलेलो आहोत. तर आता आपण पाण्याच्या पलीकडच्या साईडनं जाऊन बघणार आहोत. तर तुम्ही जर इथं आले तर तुम्हाला इथं स्वच्छतागृहाची पण व्यवस्था केलेली आहे. बघू शकता समोर जे दिसते ते स्वच्छतागृह आहे आणि इथं एकदम निसर्गरम्य असं वातावरणात तुम्ही विकेंडला येऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आलो. पाठीमागच्या साईडनं कसला व्ह्यू दिसतोय तुम्ही बघू शकता. या साईडला पण इथं झाडे आहेत, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
तर मित्रांनो, आताच आमचे दर्शन झाले आहेत. आम्ही मंदिराचे दर्शन घेऊन त्या साईडने इकडे आलो आहोत. तर आज माझ्यासोबत होते, तर माझ्यासोबत आहे आज शुभम, नोमेश आणि मयूर. तर हा आहे शुभम, हा आहे नोमेश, हा आहे मयूर. तर या तिघांना आम्ही मोटरसायकलवर आलेलो आहेत. तर दोन गाड्या आम्ही तिकडे पार्किंगला लावल्या आहेत. तर आता आमचं दर्शन झालं आहे, तर आता आम्ही वापस जाणार आहोत. तर मित्रांनो, माझ्यासोबत मयूर आहे. तर मयूर, तुला काय वाटतं, मंदिर कसं वाटलंय, मंदिराची टूर?
पहिल्यांदाच आलोय मी या मंदिरात.
अच्छा,
या मंदिरात हे सरोवर खूप छान आहे.
बरं,
मंदिराचा परिसरात एकदम शांतता आहे आणि असं बघायला भेटतंय की खूप सारे पर्यटक दर वीकेंडमध्ये इथे येतात आणि मंदिराचा परिसर एकदम शांत आणि निवांत असा आहे.
अच्छा अच्छा. निसर्गरम्य वातावरण आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे.
बरं,
सो जे कोणी प्लॅन करत असतील एक दिवसासाठी छोटी ट्रिप काढू शकतो फॅमिलीसोबत, तर ते त्यांच्यासाठी नक्कीच पाहण्यासारखी जागा आहे.
एक दिवसासाठी तर त्यांनी ठीक. तर मित्रांनो, आता आत्ताच आपण बाहेरून आलो मंदिराच्या, दर्शन घेऊन आलो आहोत. तर दर्शन झाले, तुम्ही समोर बघू शकता इथं हॉटेल आहे, तुम्हाला चहा नाश्त्याची उत्तम सोय आहे. व उसाचा रस पण इथं भेटतो. इथं पार्किंग आहे, पेड पार्किंग आहे. इथं तुम्ही पैसे भरून मदत जाऊ शकता. तर इथं आपण एंट्रन्सलाच बघू शकतो, इथं आपले ग्रामीण लोक सुद्धा आलेले, ज्यांनी आपल्याला इथं बघू शकतो पेरू आणलेला आहे, पपई आहे, परत इकडं टाळ पण आहे. तर मित्रांनो, आता आपले दर्शन झालेले आहेत, आता आपण जाणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता पार्किंगला गाडी लावलेल्या आहेत. तर आता आम्ही इथून निघणार आहोत. तुम्हाला जर बसने यायचं असेल तर आपल्याला इथं 184 नंबरची बस हडपसर लोणी मार्गे इथं येते रामदऱ्याला. तर तुमच्याकडे जर टू व्हीलरचा ऑप्शन नसेल तर या बसने तुम्ही आपल्या हडपसर स्टँडवरून येऊ शकता. तर बघू शकता इथं PMT बस लागलेली आहे आपल्याला. तर इथं फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि इथूनच आपण असं मदत गेलो होतो, तिकडं समोर टू व्हीलरची पार्किंग आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपत आहोत. धन्यवाद.